तर आज आपण अशा किल्ल्यावर जाणार आहोत जे की किल्ला एक उभेघर किल्ला आहे, जे की पाण्याने चारी बाजूनं घेरलेला किल्ला आहे आणि तो म्हणजे किल्ला जंजिरा मुरुड येथे आहे. तर आज आपण अशा किल्ल्याला बघणार आहोत जे की सगळ्यात मोठी तोफ आणि सगळ्यात जास्त इथं तोफ आहे आणि इथे एक अशी विहीर आहे जे की सगळ्यात गोड पाणी आहे. तर सगळे काही आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात पहिले तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि लाईक करा. तर चला बघूया आणि व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य इतकंच की मी आलेलो आहे माझ्या शाळेच्या ट्रिपसोबत. तर मी एक विद्यार्थी आहे आणि विद्यार्थीच्या नुसारच आपण ट्रिपला फिरायला आलतो आणि ते म्हणजे आपला पहिला प्लेस आहे जंजिरा मुरुड किल्ला. तर चला आता जाऊया जंजिरा मुरुड किल्ला येथे आणि तुम्हाला सगळी माहिती देतो. तर चला. तर जंजिरा किल्ल्याच्या इथे जायचे असेल तर आपल्याला नावेमध्ये बसून जावं लागते आणि एका नावामध्ये तीस ते पन्नास माणसं बसून जाऊ शकतात. आणि ही आपला जंजिरा मुरुड किल्ला हे पाण्याच्या आतमध्ये तीन ते चार किलोमीटर दूर आहे. आपल्याला नावेमध्ये बसून हा प्रवास करून आपल्याला जंजिरा किल्ल्यापाशी जावं लागतं. तर चला बघूया. तर आता आपण जंजिरा किल्ल्यापाशी आलेलो आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि सगळं काही बघूया. रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा हा एक उभेघर किल्ला आहे. याचे खरे नाव जंजिरा मेहबूब असे. जंजिरा म्हणजे पाण्यातील वेढलेले बेट व मेहरूब म्हणजे चंद्रकोर. या चारी बाजूनी अरबी समुद्राने घेरलेलं आहे. रायगड जिल्ह्यातील पश्चिमेला अरबी समुद्र आहे. समुद्राला लागूनच मुरुड त्या तालुक्यातील मुरुड नावाचे गाव आहे. जर तुम्ही जंजिरा किल्ल्याच्या आतमध्ये आले तर तुम्हाला इथं खूप सारे पूर्वीचे घरं दिसतील आणि सगळे पडलेले घर आहेत आणि तुम्हाला इथं माहिती पण दिलेली आहे, तुम्ही पण वाचू शकता आणि तीन भाषामध्ये लिहिलेली आहे. तर चला आता जंजिरा किल्ल्याच्या वरती जाऊया आणि सगळं बघूया.
आता आपण जंजिरा किल्ल्याच्या वरती आलेलो आहे आणि इथं बघू शकता, ही जे तुम्ही विहीर बघताय ह्यामधला पाणी सगळ्यात गोड पाणी आहे. तर बघू शकता विहीर पण खूप मोठी आहे आणि इथले जे घर आहे सगळे पडलेले घर आहेत आणि इथला दृश्य जे बघायला भेटतं ते खूपच छान भेटतं. तर चला बघूया आता पुढचा. जर तुम्ही असंच बघितलं जंजिरा किल्ल्याला तर चारीकडून याला घेरलेला एक बाउंड्री आहे आणि हे किल्ला म्हणजे एक ते दोन किलोमीटरचा असा पूर्ण होतो जर तुम्ही चलत चलत टोटल पाहिलं तर. आता चारीकडून झाडं झाडं आलेले आहेत. पहिलेच्या काळामध्ये याच्यामध्ये झाडं वगैरे काहीच नव्हते. पहिलेच्या काळामध्ये इथं माणसं राहत होते. तर बघू शकता इथं खूप सारे असे घर आहेत. इथं तुम्हाला दोनशे पंच्याहत्तर इथं तुम्हाला तोफी दिसायला भेटतील. आणि चला तर दाखवतो आता तुम्हाला. जर तुम्ही जंजिरा किल्ल्याच्या टॉपवरती जाऊन चारीकडे समुद्राला जर पाहिलं तर तुम्हाला एक छोटासा किल्ला दिसायला भेटेल. त्याची कहाणी अशी आहे की शहाजी भोसलेने असं केलं, या जंजिरा किल्ल्याला जिंकणार होते पण ते काही जिंकू शकले नाही. त्यामुळे तिथं एक छोटासा किल्ला बांधला, कारण की ते जंजिरा किल्ल्याला समाप्त करणार होते, म्हणजे तोफीनं सगळं उडवणार होते. त्याच पहिले या जंजिरा किल्ल्याच्या जे राजा होते त्यांनी ते किल्ला उडून टाकला, म्हणजे शहाजी राजांची सगळी मेहनत म्हणजे पाण्यात वाया गेली. जर तुम्ही जंजिरा किल्ल्यावरती फिरतच असाल तर तुम्हाला अशा तोफी खूप साऱ्या दिसायला भेटतील. अशा तोफी दोनशे पंच्याहत्तर आहेत, ते पण जंजिरा किल्ल्यावरती. आणि एक तोफ अशी तोफ आहे जी की सगळ्यात मोठी तोफ आहे आणि याचा जे वैशिष्ट्य आहे ते खूपच डेंजर आहे, तुम्हाला सांगणार आहे ते पण एक भाऊ. तर चला बघूया पुढं. तर चला दाखवतो तुम्हाला आता कलाल बांगडी तोफ, जे की सगळ्यात मोठी तोफ आहे आणि इथे तीन तोफ ठेवलेली आहे, जे की दोन छोटी आहे आणि एक सगळ्यात मोठी आहे, ते म्हणजे कलाल बांगडी तोफ. तर चला दाखवतो तुम्हाला. तर कलाल बांगडी तोफची माहिती देणार आहेत हे भाऊ, तर चला ऐकूया.
देखो भाई, मेरा मालूमात हो गया, तो लेना है तो लेते रहना, हाँ, क्योंकि जिस जगह से आप उस जगह पे वापस आएंगे। हाँ, अगर ग्रुप में निकालना होगा तो मुझे बोलो, मैं निकाल के दूँगा. थोड़ा रुको, अपना वो थोड़ा इधर लोग है, टाइम का टेंशन मत करो, बराबर घुमा. और मैं यहाँ लाकर ये पीस पीस को जोड़ा, शीशा क्योंकि और ये तोप सिर्फ लोहे की नहीं, पंचधातु है। इसकी खासियत ये कितना भी ये कि ये पंचधातु की है। सिस्टम दोनों जो तोप का बैलेंस है कि गाड़ियों पे रखी हुई तोप से पीछे करके आगे से गोला लोड करना है, क्योंकि तोप आगे से खुला, आगे पीछे तक गोला बारूद आग लगाने की जगह यहाँ पर है। फटाके का आवाज़ छोटा होता है, इसको बात इतनी बड़ी लगेगी कि आग लगाने के बाद तो फटने से पहले चलाने को भागना है, क्योंकि अगर फटते वक्त वो आदमी यहाँ खड़ा रहेगा तो इस आवाज़ से वो आदमी के कान के पर्दे सकते थे या तो ज़माने में पानी के ब्लर भरते थे, जिस आग लगाया फौरन जाकर पानी में डुबकी लगाएगा तो आवाज़ इसके कानों में नहीं आएगी। और ये बारह किलोमीटर दूरी पे मारा करती थी। इतिहास में इसका तीसरे नंबर पे आता है। एक नंबर मैदान, दो नंबर दौलताबाद देवगिरी और तीन नंबर पे जी की बांगरी।
तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच होणार होता आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा ना. असेच व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.